पवित्र भगवाला आतंकवाद म्हणून कलंकित करण्यासाठी खोटा प्रचार करून षडयंत्र राबवणाऱ्या देशद्रोही लोकांचा मुखवटा फाडण्यासाठी हिंदू जनजागृती संघटनेतर्फे Kolhapur आत 13 ऑक्टोबर रोजी देवल क्लब Kolhapur येथे कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी मालेगाव प्रकरणातील निर्दोष हिंदू कार्यकर्ते धर्मवीर समीर कुलकर्णी, धर्मवीर मेजर रमेश उपाध्याय, हिंदू परिषदेचे सचिव संजीव पुनाळेकर, हिंदू परिषद अध्यक्ष वीरेंद्र Ichalkaranjikar, हिंदुत्वनिष्ठ लेखक विक्रम भावे, हिंदू समिती संघटक सुनील घनवट व हजारो हिंदू कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मालेगाव स्फोटातील निर्दोष हिंदू कार्यकर्त्यांनी त्यांना कसे या षडयंत्रात अडकवले गेले व त्यांचा छळ कसा करण्यात आला, तसेच पवित्र भगव्याला कलंकित करण्याचा कसा प्रयत्न करण्यात आला याविषयी आपल्या भाषणात जोरदार उल्लेख केला. यावेळी काही निर्दोष धर्मनिष्ठ व त्यांचे अधिवक्ते यांचा सत्कार झाला.